गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि माहीत आहे हा ब्लॉग खूप दिवसानंतर, खूप महिन्यांनी येतोय. ऑलमोस्ट सात ते आठ महिने झाले मी पे फोर्टला गेलो होतो, तिकडे मी ब्लॉग बनवला होता. पण त्याच्या मागचे रिझन असे आहे की माझ्या मोबाईलची स्टोरेज वगैरे फुल झाले होते आणि मला मोबाईल एडिटिंगसाठी वगैरे अवेलेबल नव्हता. आणि असंही म्हणू शकता की मी जॉबमध्ये बिझी पण होतो. एक प्रकारचं माझी शिफ्ट टायमिंग फिक्स असतो, त्यामुळे मला टाईम मिळत नव्हता ब्लॉग एडिट करायला किंवा ब्लॉग शूट करायला. सो इथून पुढे ट्राय करेल की डेली ब्लॉग येतील आणि जर तुम्हाला डेली ब्लॉग बघायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. सो आज आपण चाललो आहे ठाण्याला. ठाण्याला कोळशेत गार्डन आहे, तिथे शूट करायला. शूट म्हणजे हे दोन फ्रेंड्सनी माझ्या आयफोन घेतला आहे, सो त्यांना फोटोशूट करायचं आहे, एक प्रकारचं फोटोशूट करायचं आहे आणि फिरायचं सुद्धा आहे कोळशेत गार्डन. आम्ही आधी पण गेलो आहे, पण तिकडे येऊन एवढा टाइम स्पेंड नव्हता केला. ऑलमोस्ट एक दीड तासामध्ये आम्ही निघालो होतो. फक्त आम्ही नवीन झालो होतो म्हणून आम्ही फक्त बघण्यासाठी गेलो होतो की एक्झॅक्ट काय आहे तिथे. सो आज आम्ही जातोय फोटोशूट करायसाठी, प्लस ब्लॉग पण होऊन जाईल. ऑलमोस्ट थर्ड फोर्थ ब्लॉग आहे हा आपला आणि फोर्थ ब्लॉग येतोय सात ते आठ महिन्यानंतर. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर हा पूर्ण ब्लॉग बघा आणि इथून पुढे जर बघायचे असतील ब्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा, मी प्रयत्न करेल डेली ब्लॉग अपलोड करण्यासाठी. सो चला जाऊया. ॲक्च्युली नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आज आहे डे फोर आणि आज आहे ऑरेंज कलर. सो माझ्याकडे ऑरेंज काय आहे शर्ट किंवा टी शर्ट वगैरे अवेलेबल नव्हतं. सो या शर्टमध्ये ऑरेंज कलर आहे, त्यामुळे मी हे वेअर केलं आहे आणि आपण रेडी झालो आहोत. शूज घालतो, मग आपण बाहेर भेटू. सो शूज घालून मी रेडी झालो आणि शूमध्ये पण ऑरेंज कलर आहे, मी दाखवतो तुम्हाला. हा बघा. सो चला निघूया. सो आलोय खाली, निघतोय आता. गाडी मित्राकडे द्यायची आहे, मित्राकडे देऊन मग ठाण्याला जाणार आहोत. सो आता निघूया, त्याला फोन करूया कुठे मिळतोय बघूया तो. सो चला, प्लॅन चेंज करतोय. गाडी मित्राकडे देणार होतो पण मित्र अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे मी इकडे पार्किंगमध्ये गाडी पार्क केली आहे. सो गाडी पार्क करून पण निघूयात. चला.
सो भेटतो डायरेक्ट रिक्षामध्ये. ट्रेनमध्ये शूट नाही करू शकलो कारण आज मेगा ब्लॉक होता, संडे आहे आणि ट्रेनला खूप जास्त गर्दी होती. आता आम्ही तिघे जण चाललोय. आधी पेट पूजा, नंतर मग कोळशेत गार्डनला जाणार आहे. तिकडे यांना शूट करायचं आहे. त्यांनी मोठा आयफोन घेतला, आयफोन फिफ्टीन दोघांनी, एकाने पिंक घेतला, एकाने स्काय ब्लू घेतला. तर त्यांना शूट करायला जायचं. आधी पेट पूजा करू, मग गार्डन.
आणि त्यांनी बघितलं हे लावलंय बाईचं, इथे बाईचं.
Big boss काय, बिग बॉस काय. सो आला आता मालवण तडक्याला, बघू शकता मागे इकडे पेट पूजा करू आणि डायरेक्ट कोळशेत गार्डन. शायनिंग मारते काकाईला काय सुट्टी देत नाही. हा दोन रुपयेच भेटणार तुला. आणि रस्त्यात वाटी दे वाटी. इकडे येऊन पण दोघं मोबाईल मध्येच आहेत. IPhone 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 iPhone. मोठी लोक मोठी लोक मोठी लोक मोठी लोक मोठी लोक.
चालू केलंय पण मला
तो आता आलोय आम्ही मालवण तडक्यामध्ये. तिकडे ऑर्डर दिली आहे. सध्या व्हेज आहे आम्ही. नवरात्री चालू आहे आणि नवरात्री प्लस श्रावण अजून सोडला नाही आम्ही तिघांनीही. सो नवरात्री संपल्यावरती श्रावण सोडू, त्याच्यानंतर मग तुम्हाला नॉनव्हेजचे सुद्धा ब्लॉग बघायला भेटतील. सो आता ऑर्डर आल्यावरती भेट. स्टार्टर आलाय चकना, जईने ऑर्डर केलाय आणि हिने नुसतं चकना ऑर्डर केलाय. बॉटल कुठे?
काय असतं ते?
बॉटल कुठे?
ठीक आहे, ती दाखवायची ना.
मित्रांनो आम्ही कोणी पित नाही, आम्ही मस्करी करतोय. सो स्टार्टर आलाय आपला मसाला पापड आणि बाकी ऑर्डर येत असेल. सो आल्यावरती भेटू. आता आली आमची ऑर्डर, खातो आणि डायरेक्ट कोळशेत गार्डनला जातो. झाले आता जेवण, आता चाललोय कोळशेत गार्डनला. तिकडे जाऊन डायरेक्ट भेटू. ओला बुक केली आहे, ओला आल्यावरती नाही. तिकडे बघ यांचा काय टाइमपास चालू आहे. घाबरले तुला बघून. होय, तुला बघून घाबरला. लेट झालाय, चार वाजले. संध्याकाळी त्यांना रिटर्नला ट्रॅफिक मिळेल की नाही माहित नाही. सध्या तरी ट्रॅफिक नाहीये.
सो तिकडे पोहोचूया आणि डायरेक्ट तिकडे पोहोचूया. सो पोहोचलो आम्ही कोळशेत गार्डनला. थोडा ओलावाल्याने आम्हाला उलटं फिरवलं गोल गोल, तो चुकीच्या लोकेशनवरती घेऊन गेलेला आम्हाला. आता आम्ही आलोय, जस्ट पोहोचलो. सो आता आज जातो, तिकीट वगैरे काढली आहे. सो बॅगिंग बॅग वगैरे चेकिंग होईल आणि आतमध्ये काय आउटसाईड फूड अलाउड नाही आहे आणि पाणी बॉटल पण अलाउड नाही आहे. जे काय असेल ते आतमध्ये तुम्हाला परचेस करावं लागेल किंवा त्यांनी जागोजागी पियायच्या पाण्याचे नळ वगैरे लावले. सो आज जाऊन चेक करू.
ते मग काय होईल? पब्लिक बोलायला ओपनच कशाला?
सो आलोय आत आणि इकडे चेकिंग वगैरे फुल होते, बॅग चेकिंग वगैरे, आणि ट्रायपॉड वगैरे अलाउड नाही आतमध्ये. आणि plus D S L R cam वगैरे तुम्हाला घेऊन यायचं असेल तर वन फिफ्टी एक्स्ट्रा चार्जेस शूटसाठी. सो आमच्याकडनं काही चार्जेस वगैरे तर नाही घेतलेत, फक्त त्यांनी सांगितलं ट्रायपॉड बाहेर काढू नका, बॅगेतच ठेव. सो आम्ही बॅगेत ठेवला, हातामध्ये मोबाईल घेऊन शूट करतोय. सो जस्ट एंट्री केले, चेक करू आतमध्ये काय काय आहे.
आणि तू पण माझ्यासोबत उभी राहा. भावा, पिण्या का पाणी, पिण्या का पाणी.
काय म्हणून कुठे घेऊन जात नाही आम्ही. इकडे लहान मुलांसाठी आहे बघा, लहान मुलांसाठी खेळायसाठी वगैरे स्लायडिंग्स वगैरे आहेत. ट्री हाऊस ते लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. आणि आमच्या इकडे एक लहान मुलगी आहे बघा, चालली खेळायला. अरे ते झाडू घे, झाडू झाडू. आज एवढी गर्दी नाही आहे इकडे. लास्ट टाइम आम्ही जेव्हा आलो तेव्हा न्यू झालं होतं, त्यामुळे खूप जास्त गर्दी होती आणि यावेळेला खूप खाली खाली वाटते आणि कोणीच नाही आहे, पूर्ण खाली आहे. पब्लिक आहे तिकडे, एवढी नाही आहे पण लास्ट टाइम एवढी तरी.
हा, आठवण इथे फोटो काढलेले आठवते.
पोचलोय आम्ही, पण खूप जास्त ऊन आहे आणि गर्दी नाही म्हणून एवढं काय वाटत नाही आहे, पण खूप जास्त ऊन आहे, घाम वगैरे येतोय. तर आता आम्ही इथे थांबलोय फोटोशूटसाठी, फोटो वगैरे काढू थोडेफार आणि दुसऱ्या प्लेसवर जाऊ. तिकडे खूप सारे प्लेस आहेत जिकडे तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता, व्हिडिओ वगैरे काढू शकता. सो आम्ही आलो इथे फोटोशूट करायसाठी.
इकडे फ- असे एक त्यांनी स्टेज टाईप बनवले फोटो वगैरे काढायला आणि इकडे इव्हेंट वगैरे सुद्धा होतात. आणि याच्या बॅक साईडला असं एक लेक टाईप आहे, सो तिथेही जाऊ, तिकडेही फोटो वगैरे काढायला. ह्यांनी फोटोशूट चालू सुद्धा केलाय. झालं तिथे शूट करून, पण खूप खूप जास्त ऊन असल्यामुळे खूप जास्त गरमी आहे आणि पावसाच्या सीझनमध्ये गरमी कसं काय काय माहिती, अवतार पण दहा मिनिटामध्ये चेंज झालाय पूर्ण. सो आता इकडे एक सेकंड प्लेसवरती आलोय, इकडे पाणी वगैरे इकडे बघू शूट. सो इकडे पण शूट करून झालंय. अं, आता इथून आम्ही दुसऱ्या प्लेसवर जातोय. आता तर फोटो काढायची इच्छा पूर्ण मेली आहे, कारण की घामाने पूर्ण भिजलोय. एवढं ऊन पडतंय की असं वाटतंय उन्हाळा चालू आहे आणि पावसाचा सीझन वगैरे येणार आहे असं वाटतंय, किंवा असं काय फीलच नाही होतं की पाऊस येऊन गेलाय, थंडीचा सीझन चालू होणार आहे. असं वाटतंय की उन्हाळ्याचा एप्रिल किंवा मे महिना चालू आहे. सो ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता आम्ही चाललो दुसऱ्या प्लेसवरती. दुसऱ्या प्लेसवर जाऊन बघू तिकडे फोटो वगैरे हे लोक काढतील, मी तर नाही काढणार आहे. सो जाऊया. तिथे जायचंय. इथे जो ब्रिज सारखा दिसतोय तिथे चाललो आता आम्ही. तिथे थोडा फोटोशूट वगैरे करू यांचं. मी तर नाही काढणार आहे. ऑलमोस्ट घामाने पूर्ण भिजलो आम्ही पूर्ण, कारण की ऊन बघू शकता किती ऊन आहे खूप.
लाळूची पाने.
सो पूर्ण फिरून झालंय आमचं कोळशेत गार्डन, ग्रँड सेंट्रल असं नाव आहे इथे. पण जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा इथे गर्दी काहीच नव्हती. आता थोडी गर्दी वाढली. I think इव्हिनिंगचा टायमिंग असेल, सो त्यामुळे असेल. लहान मुलं आणि काही अ, माणसं ते आहेत राऊंड वगैरे मारायसाठी येतात इकडे, लहान मुलं खेळण्यासाठी, कारण की इथे प्ले ग्राउंड खूप आहेत. सो थोडा वेळ बसलो इकडे, दमलो म्हणून, उन्हामुळे पूर्ण एनर्जी डाऊन झाले. सो आता इथे थोडं पाणी बॉटल वगैरे घेऊ आणि निघू. थोडा रेस्ट करतो, मग तुम्हाला मिळतो. सो झालंय कोळशेत गार्डन फिरून, आता चाललोय आपापल्या घरी. ऑटोमध्ये आहे, ऑटोमधून ट्रेन पकडून मी तुम्हाला डायरेक्ट घरी मिळतो, कारण की मोबाईलची बॅटरी पण डाऊन झालेली आहे. सो डायरेक्ट घरी भेटू. सो भेटतो तुम्हाला डायरेक्ट घरी, कारण मध्ये कुठे शूट नाही केलं मी, बॅटरी लो होती मोबाईलची त्यामुळे. आता वेळ आहे ब्लॉग क्लोज करायची. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सो हा ब्लॉग जर कोणाला आवडला असेल तर त्यांनी नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि जर तुम्हाला डेली ब्लॉग बघायला आवडतील तर नक्की कमेंट करून सांगा, मी डेली ब्लॉग बनवायला ट्राय करणार आहे इथून पुढे. सो चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care.